ए, अशी काय करते? काय झालं तुला?
रडी रायनो व.
हे असं कोणतं रण नाही तुझं आलं.
तू रडेल नाहीये.
असं नाही रडता माया.
ओ येडी रडणं पडस तसं.
कसं
अगे.
रडी राहिलो ना.
व्यवस्थित रडत जाय.
A B C D.
E B C D काय लावली आता?
बाई कोणतं रडू साला ते मला कोणतंच रडणं पसंत नाही पडला.
चांगली रड जरा.
व मनी मा आई व बबल्या काढस रे बघल ना केस.
अय, अगं फुगे एक तो.
काय माय मन नवरा मना नवरा दारू पिसून उना मला म्हणे सगुना बोमिल बाजून दे.
हा हो ना. माय उतून नाव सगो ना आहे
म माय मन बचपन नाव येते.
असं का?
हा जवळ जवळ मन माय मन पोट होती ना.
अय तुला पोट मध्ये होती तू तू मान पोट होती.
हा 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 मी मन मायन पोट होतो ना.
हा
मग नऊ महिना नऊ दिवस घ्या.
मग आ तुम बाप जणला का मग त्यांनी का
मग मन बाप जन्ना ना. मा
हा तुला माहित नाही हो.
मला नाही माहिती. मग मग मी वहिनो ना.
हा
मग मन मन बापले जोई मग टाक तवय मन नाव ठेव
बापले जोळी मग टाकवता का तुले जोळी मग टाकवी.
मला जोई मा तवय मन नाव असं प्रेम मग वहीन ते सगुना सगुना.
हा सगुना.
मन नवराला माहित पडणं माले म्हणे सगुना बोमिल बाजून दे.
मग बोमी
म्हणतो दारू पेल नवरा वगैरे गोमाले झाला माले.
मग
मग आणि कोण दारुड्यास ना नांदे लागत बहीण.
आणि मग
घर संसार आहे आणि संसार ते म्हण म्हणत नाही का. हा पदरमा पडलं खोल त्याले करवो गोळ.
हा मग मग
माय माऊली किती बेवळे असला त्या ठिकाणी संसार जर असला तर बरं वाटतं.
हो हा मग ए तुला कुठे आहे ग?
मना नवरा जरी दारू पेल ये म्हणता मला गोमाली साला एक गोमिली काळी चुला मागायला दिली. तू का बरं माझ्या
तुझा तिकडे येतो कसा घालत मग
मग आखी बोमिली काळी शिलगी गी माय.
मग राग मग व अय एवढा लाकूड कसं काय मारी एवढं सांग ना
ऊन त्याले राग दारू पेल नवरा तो एवढं लाकुडली ना. हा एवढं आणि जेवला माय मारे गोमालनं चेन चोळणं मारणं
गोमाला चिहन ना मारू दोन ना मारणं एकच वाने नाव सर्व नाही
तुला तुला समजत बी नाही. ओ येडी तेनी का ते कोण चालणं
एकच वाने नाव.
तो मागचा कोपरा दिसतो ना तुला, तो कोपरा ता हा कोपरा हा कोपरा ता हा कोपरा पुन्हा मागचा कोपरा म्हातारी बाई तिथलं मार खासू माय मार काही सर म्हणू घर मा अशी चित्ती दळांग पडलो झोपनो ना.
हा मग हम्म मग हा हो चित्ती पडणी. हा
आणि तो बी दल्ला माणूस कितलक मारी झाला.
कितला मारी जोरगन मार.
दल्ला माणूस तो दल्ला माणूस कितलक मारी हो.
हा ना
हा, फक्त पहिला दणका स्पीड मा मार दिला
मग
आणि तो दुसरा दणका आहे ना दुसरा, तो वीस स्पीड मा मार दिना वळवी आणि तो तिसरा दणका मारताना थोडा नाराज गेला.
हा. मार दे ना. का ग?
आणि चौथा दणका मारता मारता मुंडकं टाकून दिलं बाजूला झोपणार ना व.
हा.
रात्रीचे बारा वाजले, वाजल्याबरोबर माझं बाळ उठलंय, त्याला जवळ घेतलं, त्याच्या तोंडात मामा दिला.
वाजले. उठलं. हम्म.
मामा
मम्मा काय ग? ए, ए, काय करते अशी?
तू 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 मग सांगायचं आहे हो, मला संताप जास्त मन आवडा कुठे घे का ओ my बाळ पेते ना छुटू छुटू दिवस निघाला तर अचंबा घडला.
जरा हळू मग, हळू हळू. नाही, काही नाही फुटणार. मग काय ग?
बाळ गेलं सरकून आणि त्याचा बापच मला पितोय.
हा. म्हणजे ते पण तुला समजलं नाही?
पोराच्या तोंडात दात नाही, बापाचाही नाही, आठवली एक थेंब नाही ठेवला.
नाही.
म्हणलं तरी सकाळी नवीन माल घ्यावा.
काय घेतलं मग?
रात्र चार वाजायला उठलो आणि म्हैसला गोठा मागुसलो.
हा. बर.
अर्धा तास झाला पाणी मारून म्हैस पासवते, म्हैस पासायचं नावच घेत नव्हती.
हा. नाही.
डोक्यात वेगळेच विचार आले.
काय?
म्हणलं नेहमी दूध धुण्यासाठी येते, आता चार स्तन येतात, आज एकच कवर लागेल ना साला.
हा. मग काय केलं?
मग हो तुला खोटं वाटत का? मग असं चामल चापल करी दे बाबा, एकच लागे. मायव म्हणतो या तीन कोटी घ्यात बाई.
मग हा.
गरबा गौ कंदीला ना लई संदेह तो मला समजलं याला काले बचेल होतं ग.
काय समजणं? अय, का तुला झोपेत ठेलाय नाही समजला?
ओ my, जेवढं पाणी मारू तेवढा मनाकडे देखील पुसकाट्या मारे.
माय व
बरंच आहे त्याला बांधील व्हायचं नाही तर अंधारा मना बियाव काय
त्यांना आता लई दिवस आलाय.
तो समोर आहे.